नमस्कार, आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक भयकथा, अलिबागचा शाप. सातारा हे नाव आठवलं की नजरेसमोर येतात ते तिथले प्रसिद्ध कंदी पेढे आणि तिथलं कासचं पठार. खरं तर फक्त हीच ओळख नाही आहे सातारची, पण या दोन्ही गोष्टींमुळे सातारा जगात प्रसिद्ध आहे. माझं बालपणसुद्धा सातारा जिल्ह्यातील एका छोट्या गावात गेलं, म्हणजे माझ्या आजोळी. तिथं इयत्ता चौथीपर्यंत मी शाळेला होते आणि शाळा म्हणजे फारच सुंदर. आजकालच्या शाळांना जिल्हा परिषदेच्या शाळेची सर येणार आहे का? चौथीनंतर मी पुण्याला आईबाबांकडे आले. पुण्यात येऊन पुढील शिक्षण घेतलं. बारावी झाली. बारावीला चांगले गुण मिळाले. पुण्याच्या नामांकित महाविद्यालयात मला प्रवेश मिळाला. गेली पंधरा वर्षे मी शहरात आले होते, पण माझा फटकळ स्वभाव आणि माझ्या भाषेतील सातारी लकब अजूनपर्यंत तशीच होती. तसे माझे कॉलेजमध्ये मित्रमैत्रिणी फार काही नव्हते. मी, नेहा आणि भावना आम्ही नेहमी सोबत असायचो. हळूहळू तर आमचं त्रिकूट फार प्रसिद्ध झालं. आम्ही कॉलेजमध्ये सतत एकत्र असायचो. ह्याच्या त्याच्याबद्दल गप्पा गोष्टी करायचो. ह्याचं कोणासोबत चालू आहे, त्याचं कोणासोबत चालू आहे, हे सुरू असायचं. आणि एखादं जोडपं जर जवळून गेलं तर आम्ही तिघी फिदी फिदी हसायचो. नेहाचा आमच्या तिघींच्या एकत्र असण्यावरून तिच्या प्रियकरासोबत वाद झाला होता आणि ती प्रेमकथा तिथे संपुष्टात आली होती. तिच्या प्रियकराने तिच्या आबरूचे धिंडवडे काढले होते. त्यामुळे नेहा पार नैराश्यात गेली होती. तिला मी आणि भावनाने फार समजावून सांगितले, पण ती काही हसली नाही. आम्हाला तिच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखं हसू पाहायचं होतं, पण काही केल्या ते येत नव्हतं. म्हणून मग मीच ठरवलं, आपण कुठंतरी फिरायला जाऊया दोन दिवस. पण प्रश्न होता घरच्यांचा, तो पण लगेच मार्गी लागला. मी माझ्या घरी सांगितलं की मी मैत्रिणीच्या गावाला जाणार आहे म्हणून. सुरुवातीला बाबांनी नकार दिला, पण नंतर तयार झाले. आमचा फिरायला जायचा प्लॅन झाला आणि आम्ही अलिबागला जायचं ठरवलं. रात्रीची अकराची एस टी होती. पहाटे चार पाच वाजता अलिबागला पोहोचवायची. आम्ही त्या गाडीने जाणार होतो. दिवस ठरला. मी घरून निघाले. आई काळजी घ्या म्हणाली. बाबा मात्र शांतच होते. मी दोघांच्या पाया पडले आणि घरातून बाहेर पडले. रिक्षा करून थेट स्वारगेट गाठलं. स्वारगेटला नेहा आणि भावना आधीपासूनच येऊन थांबल्या होत्या. आम्ही भेटलो. आज स्टँडमध्ये गेलो. गाडीची चौकशी केली. गाडी ऑन टाईम होती. साडे दहा वाजून गेले होते. गाडी फलाटावर लागली होती. आम्ही सगळे गाडीमध्ये बसलो. अकरा वाजले तशी गाडी स्टँडमधून बाहेर पडली.
गाडीमध्ये जेमतेम वीस लोकं होती. पुण्यातून ट्रॅफिकमधून बाहेर पडायला थोडा वेळ लागला, पण नंतर गाडीने वेग धरला. रात्रीच्या थंडीत आम्हाला झोपा कधी लागून गेल्या समजलंच नाही. सकाळी कंडक्टरने आवाज देऊन उठवलं. म्हणाला, ताई उठा, शेवटचा स्टॉप आलाय. सकाळचे पावणे सहा वाजले होते. तसा गाडी पोचायला खूप उशीर झाला. आम्ही लगबगीने खाली उतरलो. काय मेल्यासारख्या झोपलो होतो आपण, नेहा म्हणाली. त्यावर मी फक्त हसले. आम्हाला रूमसुद्धा लगेच मिळाली. आम्ही फ्रेश झालो, आवरलं आणि फिरायला निघालो. तर कुठे जावं यावर चर्चा सुरू झाली. मी म्हणाले, चला कुलाबा किल्ला पाहून येऊया. पाण्यातून चालत जाऊया, मस्त मजा येईल. यावर एकमत झालं आणि आम्ही अलिबाग समुद्रकिनारा गाठला. कुलाबा फिरून झाला. यायला संध्याकाळ झाली. सूर्यास्त होत आला होता. आम्ही अर्धे भिजलो होतो. आता पूर्णच भिजायचं ठरवलं. आम्ही खेळलो. पाण्यामध्ये पूर्ण ओलेचिंब झालो होतो. सोबत बदलायला कपडे आणले होते. तेवढी आमची बुद्धी चालली होती. तिथे जवळच एक वॉशरूम आणि चेंजिंग रूम पण होती. मी पूर्ण भिजले होते, त्यामुळे मी आधी कपडे बदलण्यासाठी गेले आणि आत गेल्यावर जो असा कुबट जीवघेणा वास माझ्या नाकात गेला की मी पळत बाहेर येऊन उलटीच काढली. बाहेरून एवढं स्वच्छ दिसणारं हे आतून एवढं घाण असेल असं वाटलं नव्हतं. दुसरा काहीच उपाय नव्हता. मी एका मैत्रिणीला घेऊन आत गेले. आतमध्ये दोन गोष्टी होत्या, भयान काळोख आणि तो कुबट वास. कसेबसे आम्ही तिघींनी चेंज केलं आणि तडक रूम गाठली. त्या दिवशी त्या वासामुळे मी जेवलेच नाही. माझं डोकंच उठलं होतं तो वास आल्यापासून. दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे आम्ही आधी सकाळी शॉपिंग केली आणि दुपारच्या गाडीने पुणे गाठलं. या सगळ्यात नेहा मात्र फार आनंदित वाटत होती. तिला खूप प्रसन्न वाटत होतं. नव्याने ती पुन्हा अभ्यासाला लागली आणि तिचं आयुष्य ती जगायला लागली होती. पण माझं आयुष्य, त्याचं काय? त्याची वाट लागली. आमचं सगळं रेग्युलर सुरू झालं. कॉलेज वगैरे तोच जुना दिनक्रम सुरू झाला. एके दिवशी अचानक रात्री मी झोपेत असताना मला स्वप्न पडलं. त्या स्वप्नात एक नाग मला दिसला. तो नाग आमच्याच घरात मला दिसत होता. दरवाजाच्या फटीमधून तो आत आला आणि माझ्या खोलीत त्याने प्रवेश केला. तो मला दंश करणार एवढ्यात मी जोराने किंचाळले. ते ऐकून आई बाबा धावत आले. काय झालं गं पोरी? बाबा म्हणाले. वाईट स्वप्न पाहिले बाबा, मी उत्तर दिलं. त्यावर बाबाने मला पाणी दिलं आणि आईने थोपटत परत झोपवलं. मला दुसऱ्या दिवशी फार अस्वस्थ वाटत होतं. सतत काहीतरी कोणीतरी माझ्याभोवती आहे असं वाटत होतं. माझ्यावर नजर ठेवून आहे कोणीतरी असं वाटत होतं. त्या दिवशी मी कॉलेजला गेले नाही. पुन्हा दोन दिवस नीट गेले. तिसऱ्या दिवशी तेच स्वप्न, तोच नाग दरवाजातून आत माझ्या दिशेने येताना दिसला. पण मला हालचाल करता येत नव्हती. असं वाटत होतं त्या स्वप्नात मला कोणीतरी बांधून ठेवलं आहे. तो नाग जवळ आला. माझ्यावर हल्ला करायला त्याने डंख मारला.
आणि मी ओरडले, खूप जोरात ओरडले. आई, बाबा, आजी सगळे तडक माझ्या खोलीत आले. पुन्हा वाईट स्वप्न पाहिलंस का? आईने विचारलं. मी होकारार्थी मान हलवली. आईची काळजी थोडी वाढली. तिने मला पुन्हा थोपटत झोपवलं आणि त्या रात्री ती माझ्या शेजारीच झोपली. सकाळी उठल्यावर आईने विचारलं, बाळा, स्वप्नात नेमकं काय दिसतं तुला? एवढी का घाबरतेस? मी तिला स्वप्नात घडलेली हकीकत सांगायला सुरुवात केली. त्या नागाचं येणं, मला बांधून ठेवलं जाणं आणि त्याचा दंश, हे सगळं सांगताना पण मला कापरा भरत होता. नंतर नंतर हा प्रकार सारखा होऊ लागला. स्वप्न पडणं, माझं दचकून ओरडत उठणं, सारं काही सतत घडू लागलं. आणि एके दिवशी स्वप्नात तर नाग आणि नागिन दोघे मला दिसले माझ्याकडे येताना. मी निपचिप पडून होते. माझ्यावर कोणाचा तरी दुसऱ्याचा ताबा आहे असं वाटत होतं. मला प्रतिकार करायला शक्ती मिळत नव्हती. ओरडायचा प्रयत्न केला, पण तो आवाज मला माझा पण ऐकू येत नव्हता. ते स्वप्न होतं की सत्य हेच कळत नव्हतं. मला जाणवत असलेली शक्ती आणि या नागांचा काहीतरी संबंध होता हे नक्की. त्या रात्री ते स्वप्नच होतं, पण हे सगळं जरा जास्त प्रमाणात होतं आहे असं मला वाटत होतं. मी आईला त्रास नको म्हणून आजीला सांगायचं ठरवलं. आजीला मी पहिल्या दिवसापासूनची ते कालपर्यंतची सगळी हकीकत सांगितली. तिने सगळं ऐकून घेतल्यावर माझ्यावर प्रश्नांची सरबत्तीच सुरू केली. तू आत्ता काय सांगत आहेस? आणखी काय दिसतं तुला? तू कुठं नको त्या झपाटलेल्या ठिकाणी गेली होतीस का? मला उसंत खाऊ न देता तिचे प्रश्न सुरूच होते. मला तर काहीच आठवत नव्हतं, कारण मी बरंच पुणे पालथं घातलं होतं. पुण्यात शनिवार वाडा सोडून झपाटलेली जागा मला माहीत नव्हती आणि वाड्यात आमचं सारखं जाणं सुरूच असायचं. तिथं काय डोंबल असणार, दुनिया जाते सगळी तिथं. त्यांना बरं काही होत नाही. आता नेहा आणि भावनाला तरी कुठं काय त्रास होतोय? हा त्रास फक्त मला एकटीलाच होतोय. मी स्वतःशीच पुटपुटत होते. पोरी, काय कोणी भानामती केली की काय तुझ्यावर? हे असलं काय होतंय तुला? आईबापाला तुझ्या सध्या तरी काय सांगू नकोस, आजी म्हणाली. त्या दिवशी त्या रात्री नाग माझ्या स्वप्नात आला, पण तो फक्त दरवाजातून आत आला आणि एकसारखा माझ्याकडे पाहत राहिला. मागून नागिन आली. दोघे पण एकाच वेळी माझ्याकडे पाहत होते. त्यात पण दरदरून घाम फुटला होता मला. मी जागी झाले, पण यावेळी ओरडले नाही. फक्त पाणी घेतलं आणि झोपले. त्या दिवशी शनिवार होता. आजी सकाळीच कुठंतरी निघून गेली होती. मी कॉलेजला जायच्या गडबडीत होते. आईने डबा देताच मी निघून गेले. डबा देताना आईची नजर माझ्या चेहऱ्यावर खिळली होती. मला ते थोडं संशयास्पद वाटलं, पण म्हटलं काळजीपोटी असेल. मला होणारा त्रास बघून तिनं माझ्याकडे पाहिला असेल. तो दिवस खूप मस्त गेला. संध्याकाळी मी घरात पाऊल टाकताच सगळीकडे घरात धूर झालेला दिसला.
धूप, उदबत्तीचा सुगंध आणि कसला तरी यज्ञ सुरू होता. समोर एक बाबा बसला होता. त्याच्या बाजूला आजी होती. तिथेच बाजूला आईबाबा होते. आजीने मला पाहताच माझ्याजवळ येऊन मला ती म्हणाली, हे बघ, हे बाबा आहेत ना, तेच तुला यातून मुक्त करतील. तो बाबा दिसायला खूप विचित्र होता. काळी पट्टी डोक्याला, दंडाला गुंडाळली होती. बुक्का कपाळावर फासला होता आणि एक काळं उपरण आणि एक काळ्या रंगाचं सोहळं, बस एवढंच होतं त्याच्या अंगावर. दाढी केस वाढलेले होते. ती त्याला न्याहाळत असताना आजी मला म्हणाली, हा त्या अमरधामच्या मागच्या जंगलातला बाबा आहे. आत्म्यांसोबत संवाद साधतो आणि मला असं वाटतं की तुला हा जो त्रास होत आहे तो सगळा कोणत्या तरी एका वाईट शक्तीचा प्रभाव असू शकतो. तू जा, आवरून ये आणि बाबा सांगतील तसं कर फक्त. मी आवरायला आत आले आणि समोर पाहते तर काय, ते स्वप्नातले नाग नागिन माझ्यासमोर होते. मी कावरीबावरी झाले. ते माझ्या खोलीत त्यांच्या खेळात रंगले होते. दोघांनी एकमेकांना विळखा घातला होता आणि त्यांची झटापट सुरू होती. ते सारं विचित्र चित्र पाहून मी किंचाळत बाहेर पळत आले. आजीपाशी जाऊन बसले आणि जोरजोरात रडायला लागले. आजी पण घाबरली. तेवढ्यात त्या बाबाचा आवाज कानी पडला, छोकरी को क्या हुआ? क्या देखा उसने? कुछ बोलती क्यों नहीं? त्याचा जाडा भरडा आवाज ऐकून मला धडकीच भरली. मी स्वतःला सावरून खोलीकडे बोट दाखवलं. तो बाबा उठला आणि त्या यज्ञ केलेल्या अग्नीची गरम राख एका कागदावर घेऊन माझ्या खोलीकडे गेला. त्याने दार बंद केलं. तो खोलीत गेला आणि कदाचित त्याने नाग नागिन पाहिले असावेत, कारण त्याचा ओरडण्याचा आवाज येत होता. मी एकच विचार करत होते, रोज स्वप्नात दिसणारी ही जोडी आज प्रत्यक्षात समोर कशी काय आली? मला जी भीती असायची की कोणीतरी पाळत ठेवून आहे, ते हेच तर नाहीत? मला आणखी घाम फुटला. तेवढ्यात बाबा खोलीतून बाहेर आला. त्याच्या हातात नागिन आणि नाग होते. असं वाटत होतं दोघांनी प्राण सोडले आहेत. बाबाने नाग नागिन यज्ञाच्या समोर ठेवले आणि अग्नी पुन्हा प्रज्वलित केला आणि यावेळी धरणीकंप झाल्यासारखं घर हलू लागलं. काचेच्या वस्तू फुटू लागल्या आणि तिकडे विचित्र हास्याचे आवाज येऊ लागले. माझे आईबाबा खूप विक्षिप्त आणि विचित्र पद्धतीने हसत होते. त्यांची ती हालत पाहून मला रडू कोसळलं. आजीने मला जवळ घेतलं. तो बाबा फक्त शांत बसून होता. आता त्याने आपला मोर्चा आईबाबांकडे वळवला. त्याने पुन्हा राख घेतली आणि आईबाबांच्या दिशेने फेकली. चटके दिल्यासारखे ते दोघे ओरडू लागले. काही क्षणात सारं होत्याचं नव्हतं झालं होतं. मला त्यांचे हाल पाहवत नव्हते. क्या चाहिए तुम लोगों को? बाबा गरजला. माका ता चेडवा पाहिजे असा, दोघे एकसुरात बोलले. कोणाला काही समजलं नाही. बाबा पुन्हा राख फेकून गरजला, बोल, क्या मागता आप लोगों को? त्यांनी माझ्याकडे बोट करत त्याका आमका घेऊन जायचं असा, माका ती पाहिजे, असं जोरात ओरडून दोघे बोलले.
आणि मग आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आलं, ते जे कोण आत्मे होते त्यांना मी हवे होते. आजी मध्ये पडून म्हणाली, माझ्या सोन्यासारख्या नातीनी काय वाकडं केलं तुमचं? गुमान माझ्या लेका सुनाच्या शरीरातून बाहेर निघा. ती दोघे जोरजोरात हसू लागले. म्हातारे, तू गप गो माय, आमका काय बोलूचो नाय, नाहीतर ह्या बाईला जित्ती ठेवत नसते मी. आईच्या मुखातून शब्द बाहेर पडले आणि मी फक्त रडतच होते. माझं रडणं थांबतच नव्हतं. बाबा स्वतःच्या मुठी वळून कसले तरी मंत्र म्हणत होता आणि अचानक बाबाने स्वतःजवळ असलेला चाकू बाहेर काढला आणि माझा हात धरून मला जवळ ओढले. माझा हात त्या आखणीवर धरला आणि सपकन वार केला. मी किंचाळले, आई गं मेले. माझं रक्त जळत्या निखाऱ्यात पडत होतं. थोड्या वेळाने रक्त थांबलं आणि बाबाने मला दूर हो म्हटलं. त्याने ते माझं रक्त मिसळलेली राख हातात घेऊन मंत्र म्हणायला सुरुवात केली. इकडे या दोघांनी, नाय तू असा नाय करू शकत, आमका आमचा चेडू पाहिजे असा, आमका नको असा करू, आमका नाय पाहिजे असा, असं म्हणून आईबाबांमधले आत्मे बाबाच्या हातापाया पडू लागले. मला हे सगळं विचित्र वाटत होतं. बाबा म्हटला, सांग ही पोरगी कुठं भेटली तुला? अलिबाग. आईच्या अंगातली बाई रडत रडत उद्गारली. लग्नाक आमच्या सहा वर्षे झाली तरी आमका मूल होत नव्हता. त्याच्यातून आम्ही तीन वर्षापूर्वी थैसर त्या बाथरूममध्ये आत्महत्या केली, पण आमका मुक्ती मिळाली नाही. बाथरूमला कायम टाळा लावण्यात आला. आमचे आत्मे तिथं अडकले होते, संतान शोधत होते आणि त्या दिवशी टाळा तुटलेला होता वाटतं आणि ही पोरगी आत आली आणि पाहताक्षणी आमका आमचा चेडवा अशी असेल वाटलं म्हणून आम्ही तिच्या मागावर आलो. तिका त्रास देऊच नव्हतं माका, आमका तिला आमच्यासोबत घेऊन जायचं हा. असं ती बाई म्हणताच माझ्या अंगावर काटा आला. आजी तर शून्यात पाहत होती त्या दोघांकडे. बाबाने पुढची कथा ऐकून न घेता त्यांच्यावर ती राख टाकली. दोघे पुन्हा ओरडू लागले. आईचे डोळे लाल झाले होते. सोडूची नाय, सोडूची नाय असं म्हणत तिने मागाची सुरी उचलली आणि स्वतःच्या गळावर फिरवली. मी डोळे मिटून घेतले आणि दोन मिनिटे स्मशान शांतता पसरली. मी डोळे उघडले. आई निपचिप पडली होती. फरशीवर तिचं रक्त सांडलं होतं. या सगळ्यात हकनाक माझ्या आईचा बळी गेला होता. मी काय करू? मला त्या क्षणी काही सुचत नव्हतं. मी फक्त ओरडत किंचाळत होते. आजी पण आईच्या देहापाशी येऊन बसली होती. बाबा बेशुद्ध होऊन पडले होते. हा मांत्रिक बाबा उठून झोळी घेऊन लंगडत लंगडत निघून गेला. मगाशी हा नीट होता आणि आता हा असा का? मला विचार करायला वेळ नव्हता. मी आईकडे बघून जोरजोराने रडू लागले.
स्वतःला दोष देऊ लागले. आजवर मी त्यासाठी स्वतःला दोषी ठरवलं आहे. बाबा बेशुद्ध पडले खरे, पण एक बाजू त्यांची पूर्ण अधू झाली. स्वतःचं आयुष्य त्यांच्या सेवेत रुजू केलं आहे आता मी. नंतर मला स्वप्न किंवा कसलाच वाईट अनुभव आला नाही. शिक्षण सुरू केलं, पण मन रमत नव्हतं. आजीला कामं होत नाहीत जास्त, ती पण आजारीच असते. त्या दिवशी आईचं श्राद्ध होतं. आम्ही ते घरी छोट्या पद्धतीने पार पाडलं. आणि त्या रात्री मला पुन्हा एक स्वप्न आलं. तीन नाग, एकामागोमाग एक, दोन नागिनी आणि एक नाग दरवाजाच्या फटीतून माझ्याकडे येत होते. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.